कारण श्रीमद भागवत कथा आपल्याला ऐकायची आहे, ही काही अशी अर्धा आणि पाऊण तासात ऐकता येत नाही, त्याला पुरेपूर 3-4 तास पाहिजे. 4 तास सोडा, पण कमीत कमी आपण 2 तास तरी, बरोबर आहे की नाही? कीर्तनाचा टायमिंग, जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये आपण कथा श्रवण करणार आहोत. मन शुद्ध होण्याकरता, आपल्या वाणीची शुद्धी होण्याकरता, आपलं शरीर पवित्र होण्याकरता राधाराणीचं चिंतन 2 मिनिटं करायचं आहे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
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 गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे.
गोविंद राधे गोपाल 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 राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे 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 गोविंद राधे.
राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल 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 राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे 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 वृंदावन राधे राधे कुंजगली में राधे राधे
टाळी, टाळी, टाळी.
जोर से बोलो, जोर से बोलो. राधे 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 राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद भागवत महापुराण की जय. राधा राणी सरकार की जय. जय जय श्री राधे, जय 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 जय
श्री राधे, श्री राधे श्याम.
एवढं सुंदर भजन झालं. महिला मंडळ दिवसभर लई थकलेलं दिसतंय है ना? आज पहिला दिवस आहे, सगळं ॲडजस्ट करायला लागेल है ना? किती सुंदर चिंतन आहे, किती छान बोल आहेत, आपल्या कानावर आवाज येतोय, त्यावेळेला डोळे मिटून भगवंताला समोर आणण्याचा प्रयत्न करा महिला मंडळ. हां ना की आता पोरगं रडतंय आणि घरी उशीर झालाय आणि हे काहीच विचार नाही करायचा. 7 दिवस आहे, माझं बी आहे बघा तिथं बसलं, इथपर्यंत आलं तर सोबत. आता काय सांगू, जसं तुमची परिस्थिती तशी माझी पण परिस्थिती आहे. पण काय आहे ना, आपण कथा श्रवण करण्याकरता बसलो ना, सगळे चिंता साईडला टाकायची आणि मग इथं बसायचंय, लक्षात घ्या. आता काय आहे, प्रत्येकाला टेन्शन आहे, प्रत्येकाला काळजी आहे. तसं तर मला माहिती आहे, तुम्हाला गेल्या वर्षीची सुद्धा सवय आहे, है की नाही? कथा 9:30 9:45ला त्या ठिकाणी संपते, त्यानंतर जेवण. याचा अर्थ आपण सगळेजण थोडा थोडा नाश्ता करून आलेला असं मी समजते, मला माहिती नाही है की नाही. आपण नाश्ता करून आलोय, आपण छान आहोत, आपण प्रसन्न आहोत, असं तुमच्या चेहऱ्यावर मला दाखवायचं बरं का. सगळ्या खडंब्याचं टेन्शन आपल्यालाच आहे, हे चेहऱ्यावर माफ करा दाखवू नका हो. कारण काय होतं ना, मला तुमच्याकडे बघितल्यानंतर बोलायला सुचणार आहे. एवढं सुंदर भजन होतं तर मुखाने नाम घ्यावं, हाताने टाळी वाजवावी. अहो या कथेमध्ये ना आपणच काय, आपण सगळे माणसं इथं दिसत आहात, पण याच्या पुढे सांगू भक्ती, ज्ञान, वैराग्य हे सुद्धा कथेच्या या प्रांगणामध्ये हजर झालेत महाराज. म्हणून तर एवढं पवित्र वातावरण, आनंदमय वातावरण त्या ठिकाणी आपल्याला जाणवत आहे. भक्तकाम कल्पद्रुम भगवान पांडुरंगाच्या कृपेनं, त्याच्या दयेनं आपण सगळेजण लाभान्वित होत आहेत. पहा, निमित्त महाराजांना केलंय. गेल्या वर्षापासून आपल्याला कथेची सवय आहे. आपल्या साईडला जास्त कथा होत नाही, पण तुम्ही संभाजीनगरच्या पलीकडे जर गेलात ना महाराज, एवढी लोक आनंद घेतात कथेचा. आपण तास दोन तास बसायला कंटाळतो, ते लोक 4-4 तास बसतात, लक्षात घ्या. कथा ऐकण्याकरता इथं पैशावाल्याची गरज नाही महिला मंडळ, माझ्याकडे लक्ष द्या. इथं कोणत्या सत्ताधाऱ्याची गरज नाहीये, इथं कोणत्या श्रीमंत माणसाची गरज नाहीये. कथा ऐकण्याकरता अंतःकरणात भाव पाहिजे, आपलं अंतःकरण स्वच्छ पाहिजे. अंतःकरणातला भाव जास्त महत्वाचा आहे. मला सांगा, एवढी लोकसंख्या आहे, माहिती नाही मला गावातली लोकसंख्या किती आहे किंवा आजूबाजूला किती लोक.
आहेत. पहिला दिवस आहे जाऊ द्या उद्या जाता येईल, पहिला दिवस आहे जाऊ द्या उद्या जाता येईल, अशी म्हणणारी लोक 7 दिवस जातात तरी इकडे येत नाहीत महाराज. जे पहिल्याच दिवशी कथेला हजर होतात ना, महिला मंडळ माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही कथेला आलात, तुमच्या मनाने आलात का तुम्हाला कोणी बोलवलं? बोला पटकन, पटापट बोलायचं. हा, मनाने आलात? बापरे, तुमच्या मनावर असतं तर पहिलं शेजारणीचं वाटोळं केलं असतं, बरोबर आहे की नाही? तुमच्या मनावर असतं तर ही गरिबी आलीच नसती. आपल्या मनावर असतं तर पाहिजे तेव्हा पाऊस पडला असता. आपल्या मनावर असतं तर पाहिजे तेव्हा सगळ्या गोष्टी आपण केल्या असत्या. महिला मंडळ, आपल्या मनावर नाही काही गोष्टी. तुम्ही इथं आलात, तुम्हाला माहितीये कथा आहे, नागेश्वरी ताईची कथा आहे, जायचंय आपल्याला ऐकायला. अरे ज्यावेळेला मंडप भरेल त्यावेळेला पहिल्या दिवसापासून सगळ्यांच्या अंतःकरणात भाव आहे का ताईची कथा ऐकायला जायचंय, पण सगळे नाही नाही तर येऊ शकले महाराज. इथं कोणालाही नाही येता येत बरं का. हिंदी वाक्य समजून घ्या. सपने तो सभी सजाते हैं लेकिन टूट जाते हैं. सपने सभी सजाते हैं लेकिन टूट जाते हैं. कथा में वही आते हैं जिन्हें कन्हैया बुलाते हैं. कथेला कोणी नाही येऊ शकत. माझा लाला ज्याला बोलवतो ना तोच या श्रीमद भागवत कथेमध्ये येऊन बसतो महाराज. एका काकांनी मला प्रश्न केला होता, नागेश्वरी ताई, महाराष्ट्रामध्ये काय, वृंदावनामध्ये काय, पूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर किती कथा होतात, किती कीर्तन होतात, पण तरी सुद्धा लोक का बदलत नाही? सांगू तुम्हाला? ही